राम राम मंडळी, आज आपण या ठिकाणी भेंडी पीक पाहणी करतोय आणि पीक पाहणी करीत असताना आपल्याला आज हिवाळ्यामध्ये ज्या काही अडचणी आहेत त्या अडचणीमध्ये जी काही Dharti agro chemicals private limited Nagpur या कंपनीची फॅनी भेंडी या ठिकाणी लागवड आहे आणि या ठिकाणी जो गाव आहे तो मोहाडी, तालुका जालना, जिल्हा जालना, दिलीप बाबुराव राठोड यांच्या शेतामध्ये आपण Dharti agro chemicals private limited Nagpur या कंपनीचा फॅनी वाण हा पाहतोय आपण. तर या ठिकाणी तुम्ही फॅनी वाण बघू शकता की हा नवीन वाण आलेला आहे. धरती ॲग्रो एलो एन मोझॅकचा जो काही प्रॉब्लेम आहे तो प्रॉब्लेम आपल्याला या ठिकाणी दिसत नाही आहे. आणि याला जी काही कंडिशन आहे, आपण काय म्हणतो, याला जी काही कंडिशन आहे, खालून जे फुटवे आहेत ते चार ते पाच फुटवे खालून आलेले आहेत आणि भेंडीचा कलर जो आहे गडद हिरव्या कलरची भेंडी आहे, जास्त मोठी पण भेंडी नाही आहे. आणि विशेष म्हणजे काय की याला कात्रटची पानं आहे, त्यामुळं हवा आणि फळांची संख्या मोठ्या प्रमाणात वाढते आणि खालून फुटवे असल्यामुळं खालच्या फांद्याला पण या ठिकाणी फळ लागण्याचं या ठिकाणी तुम्हाला दिसत आहे. आणि विशेषतः आपण हा जो प्लॉट लागवड केलेला आहे तो प्लॉट चार बाय दीड किंवा एक फुटाच्या दरम्यान याची लागवड आहे. झिगझॅग पद्धतीने आपण या प्लॉटाची आपण लागवड केलेली आहे. आणि आजचा जो दिनांक आहे, दिनांक चोवीस डिसेंबर दोन हजार चोवीस या दिनांकाला आपण या दिवशी आपण प्लॉट व्हिजिट करतोय आज. तर आज प्लॉटला जवळपास अठ्ठेचाळीस ते पन्नास दिवस म्हणजेच झालेले आहे. एक तोडा पण आपण एक तोडा पण आपलं आपण केलेला आहे. या ठिकाणी बघा, एक दोन तोडे झालेले, जवळपास पंचावन्न दिवसाचा प्लॉट या ठिकाणी झालेला आहे. तर आपण प्लॉट डेव्हलप करीत असताना किंवा शेतकऱ्यांना मार्गदर्शन करीत असताना त्याची लागवड जी आहे तुम्हाला सांगितलेली आहे. तर आपण खता खतामध्ये जे काय आपण मॅनेजमेंट केलं होतं, आपण सुरुवातीला नेक्स्ट शेहेचाळीस म्हणजे चौदा चौदा या ग्रेडचं आपण ज्यावेळेस वीस ते पंचवीस दिवसाची भेंडी उगून झाली होती त्यावेळेस आपण त्यावेळेस हा डोस दिला होता एकरी दोन किलो याप्रमाणे. आणि त्यानंतर आपण संपदा गोल्ड एकरी दोन किलो आणि त्याचबरोबर एच अल्टिमेट हे आपण दीड किलो या माध्यमात आपण दिलेला आहे. तर संपदा गोल्ड आणि एच अल्टिमेट जो आहे तो आपण सुरुवातीला आपण दिलं दहा ते पंधरा दिवसाचा प्लॉट असताना आणि त्यानंतर सुद्धा दिलं, कारण सूक्ष्म अन्नद्रव्ये आणि पांढऱ्या मुळांची वाढ याला महत्त्व देऊन आपण या झाडामध्ये जे काय आज तुम्हाला हिरवपणा जे काही अटॅक आहे तो कमीपणा दिसण्यामागचं कारण तो काय की आपण सूक्ष्म अन्नद्रव्याची जी काही रिक्वायरमेंट होती ती पूर्ण केलेली आहे त्यामध्ये. आता भेंडी तोडायला पण सोपी जाते. आपण त्यामध्ये सर्व प्रकार सूक्ष्म अन्नद्रव्य अन्नद्रव्य दिलेले. त्यानंतर आपण ज्यावेळेस फुलामध्ये असताना आपण नऊ पंचेचाळीस झिरो म्हणजेच त्यामध्ये आपण दोन किलो एकरीप्रमाणे डोस दिला होता. आपण तो डोस आपण फुलाची संख्या असताना आपण त्यांना दिलेला आहे. तर आपल्याला जसं सात दिवसानंतर आपण जशी परिस्थिती असेल त्यानुसार आपण डोस देत असतो. त्यानंतर आपण फळं सुरू झाले, फुलांची संख्या ज्यावेळेस सुरू झाली त्यावेळेस आपण तेरा चाळीस म्हणजे तेरा दहा तीस दहा या खताचा आपण या ठिकाणी डोस दिलेला आहे. तर हे खत जो आहे तो आपण दहा किलो सॉरी दोन किलो याप्रमाणे आपण एकरी डोस आपण दिलेला आहे. आणि आपण रेग्युलरचे जे काही सूक्ष्म अन्नद्रव्य रचना आहे, संपदा गोल्ड आहे, तर आपण हे जे काही खतं दिलेले आहेत ते वेगवेगळ्या माध्यमातून आपण दिलेले आहे. तर विशिष्ट म्हणजे काय, मार्केटला फॅनी या भेंडीला मार्केट चांगला भेटतो आणि इतर भेंडीपेक्षा हा चांगला वाण आहे, तोडायला सोपी आहे, गड गरद हिरव्या कलरची आहे आणि याला जे काही फुगवण आहे ती फुगवण न होता एक दिवस लेट झाली तरी फुगवण न होता आपल्याला मार्केटमध्ये याला भाव मिळतो. बेसल डोसमध्ये आपण दहा सव्वीस सव्वीसच्या एकरी दीड बॅगा टाकल्या. त्याचबरोबर वसुंधरा एकरी दहा किलो सूक्ष्म अन्नद्रव्य बोरोकॉल सारखा तो आपण बेसल डोसमध्ये, त्यानंतर अंकुर फास्ट जो आहे तो आपण पाच किलो घेतलं आणि त्याप्रमाणे आणि आपण हा जो डोस आहे तो डोस आपण परिपूर्ण करून देऊ. एच अल्टिमेट हा आपण एकरी जवळपास चार ते पाच किलो दिलेला आहे ग्रॅन्युल्समध्ये. आणि त्याचबरोबर बायोट्रॅप जो आहे, जे काही आपली काही बुरशी आहे त्या बुरशीला मायक्रोरायझा जो आहे आपला तो बायोट्रॅप आपण शंभर ते दोनशे ग्रॅम पावडर फॉर्ममध्ये आपण दिलेला आहे. तर एकंदरीत या प्लॉटची आपण माहिती घेत असताना वेगवेगळ्या प्रकारे आपण प्लॉटचा नियोजन देत असताना आपल्याला जर या ठिकाणी फळा फळ वाकडे होत असतील तर आपण धरती कंपनीचा के बी सी नावाचा जो प्रोडक्ट आहे आणि फुलांची संख्या वाढवण्यासाठी फवारणीमध्ये आपण के बी सी चाळीस मिली चाळीस ते पन्नास मिली आणि अग्रेसर गोल्ड जो आहे तो आपण दहा मिली या प प्रतिपंपाला आपण म्हणजेच झिरो पॉईंट पाच प्रति लिटर आणि आग्र जो आपला के बी सी आहे तो दोन ते तीन एम एल प्रति लिटर या हिशोबाने आपण या भेंडी म्हणजे फॅनी या भेंडी पिकाची आपण फवारणी केलेली आहे. त्यानंतर यामध्ये हिरवपणा जो आहे आता थंडीच्या दिवसामध्ये झाडांना फार मोठा ट्रेस असतो, म्हणजे जे खतं आहेत, जी काही थंडी आहे ते मोठ्या प्रमाणात आल्यामुळं झाडांना कुठेतरी शॉक बसत असतो. त्या ठिकाणी आपण कॅल मॅग्नी जो आहे तो आपण चाळीस ते पन्नास मिली म्हणजे दोन ते तीन एम एलचा आपण या ठिकाणी डोस दिला होता फवारणीमध्ये. आणि त्याबरोबर जी काही कंडिशन असेल, बुरशी वगैरे असेल, जर आम्ही अमिस्टा टॉप सारखे एक एक मिली प्रति लिटरला अमिस्टा टॉप सुद्धा वापरलं. त्यानंतर जी पा जी काही मच्छर वगैरे असतील, पेगासस बा दहा ग्रॅमनं वापर बारा ग्रॅमनं वापरलं. त्यानंतर अळीसाठी इमामॅक्टिन सारखा प्रोडक्ट आपण वापरलं. त्यामुळं काय झालं की जो काही रसशोषक किड्यांचा प्रादुर्भाव आहे तो जवळपास कमी प्रमाणामध्ये आपल्याला पाहायला मिळालं. आता सर्व शेतकऱ्यांना सांगू इच्छितो की आपण भेंडी पिकाची लागवड करीत असताना जे काही मागच्या वर्षीचे खतं जे काही खाली पडलेले आहेत त्याला आपण बॅक्टेरिया जे असतात, जीवाणूजन्य जे खतं असतात ते तुम्ही वापरलं पाहिजे. तर त्यानं आपले काय होईल की जी काही अ अविद्राव्यातले खतं आहेत ते विरघळून जातील. तर याचं सुद्धा आपण खतं यामध्ये एक एक दोन दोन किलो आपण जे काही आहे प्रमाण आहे कंडी झाडाच्या कंडिशननुसार ते आपण वापरलं होतं. तर आता सर्व शेतकऱ्यांना सांगू इच्छितो की आपण हे जे काही नियोजन आपण सांगितलेलं आहे तो नियोजन आपण व्यवस्थितरित्या आपल्या भेंडीमध्ये सुद्धा आपण केलं पाहिजे आणि आपला तोडा जो आहे तो अधिक निघाला पाहिजे. आणि आता फॅनी जी भेंडी आहे त्याचा जो तो एकरी तोडा जो आहे तो जवळपास वीस पंचवीस याप्रमाणे कॅरेट निघतात. आता जी जशी मोठी होईल त्याप्रमाणे आपलं जो काही कॅरेट आहे आपण हायेस्ट पस्तीस कॅरेट आपण दहा ते पंधरा दहा बारा किलोचा जो कॅरेट आहे तो आपण हायेस्ट पंधरा पस्तीस कॅरेट काढलेले आहेत. आता हा नवीन जो प्लॉट आहे यामध्ये सात आठ दहा थंडीच्या दिवसामध्ये आपण काढतोय. तर ज्यांना Dharti agrochemicals private limited Nagpur या कंपनीची फॅनी भेंडी लागत असेल त्यांनी त्याबरोबर क्रॉपचा नियोजन, पिकाचं नियोजन नियोजनाची माहिती लागत असेल तर त्यांनी आपल्याला संपर्क साधावा. अठ्ठ्याण्णव बावीस सातशे छप्पन्न सातशे एक्क्याण्णव या क्रमांकावर तुम्ही मला संपर्क साधू शकता. आणि आम्ही या ठिकाणी तुम्हाला सोशल मीडियाद्वारे त्याचबरोबर जो काही तुमचा व्हॉट्सअप असेल, तुमचा जो काही इन्स्टा असेल त्याद्वारे आपण तुम्हाला यूट्यूबच्या माध्यमातून आपण भेंडी या पिकाची माहिती देणार आहोत. तर सर्वांनी मला ज्यांना वेळात वेळ भेटेल त्या हिशोबाने तुम्ही मला कॉल किंवा फोटो पाठवू शकता. धन्यवाद.